100% राहील. महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात राहील.
Thank you.
काही सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढून घेऊ. काय? आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील. पण असलं काय नसलं काय काही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी 91 पासून आणि इथे पण सुद्धा 10 वर्ष मी पालकमंत्री होतो आणि त्यामुळे काय कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करा त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मानाने त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम.
पण सर, म्हणजे पालकमंत्री काही
अरे, मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्याकडे आमची पीए कागद घेऊन जायचे कामासाठी.
नाही, तुमचा अनुभव.
त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची मागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमुळे होती. काम छगन भुजबळ साहेबांचं काम आहे. तर आता
चला.